दरम्यान राज आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्रित मोर्चाला वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मात्र विरोध केलाय. Raj Thackerayंच्या मोर्चाला परवानगी देऊ नये अशा आशयाचं पत्र गुणरत्न सदावर्तेंनी पोलीस आयुक्तांना दिलंय. हिंदी सक्ती झाली पाहिजे अशी सुद्धा सदावर्ते यांची भूमिका आहे.
Raj Thackeray काय लाडोबा आहेत का? लाडोबा आहेत का Raj Thackeray? की जर सगळ्यांना आझाद मैदानामधून, कायदा सगळ्यांना सेम आहे ना, आझाद मैदानच, तर मग Raj Thackeray कशाला आग्रह करतात? त्यांची भूमिका असेल त्यांनी तिथे जाऊन मांडावी ना, कुणी नाही सांगितलं. त्यांची अयोग्य भूमिकासुद्धा त्यांनी मांडावी, अयोग्य भूमिकासुद्धा त्यांनी मांडावी, कारण लोकशाहीमध्ये अयोग्य बाबीचं समर्थन करणारे सुद्धा लोक असतात. पण तुम्हाला सांगतो, म-, अ, म्हणजे ज्या, अ, याच्यावरून, अ, आपल्या चौपाटीवरून मोर्चा निघूच शकत नाही गिरगाव चौपाटीवरून, कारण ते प्रतिबंधित क्षेत्र आहे मोर्चा काढण्यासाठीचं. त्यामुळं आम्ही कायदेशीरदृष्ट्या तक्रार दिलेली आहे, सन्माननीय मंत्री दादा भुसे यांना दिलेली आहे आणि त्याचबरोबर पोलीस, अ, आयुक्तांना पाठवलेली आहे, पोलीस महासंचालकांना पाठवलेली आहे.